महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान यांच्या वतीने घेण्यात आलेल्या वेदोत्सव परीक्षेत सुवर्णमुद्रिका प्राप्त करून महेश दायमा याने दैदिप्यमान यश मिळवले आहे. देशातील चाळीस गुरुकुल अंतर्गतच्या या खडतर परीक्षेत यश मिळवणे खरोखरच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद असल्याचे मत आचार्य महेश व्यास यांनी केले. महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान आयोजित वेदोत्सव परीक्षेत दधिमती वैदिक गुरुकुल गोट मांगलोद मठातील विद्यार्थी तसेच बेलापूर येथील पत्रकार दिलीप दायमा व मीना दायमा यांचे चिरंजीव तसेच महेश दायमा याने प्रथम क्रमांक मिळवून राम जन्मभूमीचे कोषाध्यक्ष आचार्य गोविंद देवगिरीजी यांचे हस्ते सुवर्ण मुद्रिका प्राप्त केली. याबद्दल बेलापूर ग्रामस्थ, छन्याती समाज व गावकरी मंडळाच्या वतीने त्याचे स्वागत, मिरवणूक आणि सत्कार करण्यात आला. महेश दायमा याचे बेलापूर येथे आगमन झाल्यावर त्याची बेलापूर पोलीस आउटपोस्ट, छत्रपती शिवाजी पुतळा, शनी मंदिर, बालाजी मंदिर ते नवशा हनुमान मंदिर अशी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सत्कार समारंभ पार पडला. यावेळी आचार्य महेश व्यास, भास्कर खंडागळे, देविदास देसाई, विष्णुपंत डावरे, भरत साळुंके, चंद्रकांत नाईक, नंदकुमार गोरे आदींनी मनोगत व्यक्त केले. महेश दायमा याने सत्काराबद्दल ग्रामस्थांना धन्यवाद देत मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पणजी टाक, शिवनारायण दायमा, शिवप्रहारचे चंद्रशेखर आगे, योगेश दायमा, असलम बिनसाद, संजय शिंदे, अरविंद साळवी, रमेश दायमा, सुभाष अमोली, प्रसाद खराद, नंदकिशोर डागा, प्रवीण बाठिया, श्रीवल्लभ दायमा, कमलेश दायमा, ॲडव्होकेट विजय साळुंके, राजेंद्र श्रीगोड, प्रशांत लड्डा, शांतीलाल हिरण, मारुतराव राशीनकर, प्रकाश दायमा, कुमार नावंदर, नंदकिशोर दायमा, गोपी दाणी, मेहबूब शेख, अजित शेख, श्रीकांत व्यास, दीपक वैष्णव, हरिभाऊ सिकची, ग्रामस्थ, भाविक, विविध संस्थांचे पदाधिकारी, छन्याती समाज बांधव, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.